shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की उद्या आलेली आहे रथसप्तमी आणि रथसप्तमीच्या दिवशी काही विशेष कामं उद्याच्या दिवशी आपल्याला करायची आहे. ही कोणती कामं आहेत तेच आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. उद्या आलेली आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा जो दिवस आहे तो सूर्यदेवतेला समर्पित आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण जवळजवळ प्रत्येक सणाला विशेष महत्त्व देतच असतो. त्यापैकीच रथसप्तमी हा सुद्धा एक महत्त्वाचा सण आहे आणि या दिवशी आपण सूर्यदेवतेची उपासना करण्याचा दिवस असतो. असं म्हणतात की आदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्यदेवता याचा रथसप्तमीच्या दिवशी जन्म झाला होता आणि सूर्याची किरणे ही पहिल्यांदाच जमिनीवरती रथसप्तमीच्या दिवशी पडली होती आणि म्हणूनच रथसप्तमीचा जो दिवस आहे तो सूर्यदेवतेला समर्पित आहे आणि या दिवशी सूर्यदेवतेची सेवा करायची असते. तर उद्या सकाळी उठल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपल्याला आंघोळ करायची आहे. उद्याच्या दिवशी कृपया करून सर्वांनी लवकर उठा आणि लवकर आंघोळ करा, कारण उद्याच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे. आणि याच्यानंतर तुम्ही सूर्यदेवतेला अर्घ्य देत असाल किंवा नसाल, परंतु उद्याच्या दिवशी आपल्याला सूर्यदेवतेला अर्घ्य देणं विशेष महत्त्वाचं आहे. कारण काय, हा जो दिवस आहे तो सूर्यदेवतेला समर्पित आहे आणि उद्या जर आपण सूर्यदेवतेची पूजा, आराधना, सेवा करत असाल तर नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी आणि ज्या काही गोष्टी आपल्याला हव्या आहेत त्या नक्की मिळतील. कारण बाकीचे जे देवता आहेत त्यांच्याही पेक्षा सूर्यदेवता, चंद्रदेवता हे आपल्याला प्रत्यक्षरित्या भेटतात, प्रत्यक्षरित्या दर्शन देतात आणि त्यांचा जर जन्मदिवस असेल किंवा त्यांना समर्पित जर एखादा दिवस असेल तर त्या दिवशी आपल्याला त्यांची पूजा करण्यासाठी काहीच हरकत नाही. तर मग आता उद्याच्या दिवशी काय करायचं आहे, सर्वात प्रथम उठल्यानंतर आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं लाल चंदन, त्याचबरोबर तीळसुद्धा मिक्स करायचे आहे आणि गंगाजल मिक्स करायचं आहे. तुम्ही जर गंगेवरती स्नान करण्यासाठी गेला तर अतिशय उत्तम, पण हे प्रत्येकाला शक्य नाही, तर तुम्ही थोडंसं गंगाजल पाण्यामध्ये मिक्स करून आंघोळ केली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर थोडंसं लाल चंदन आणि तीळ जे आहे ते आपल्याला मिक्स करायचे आहे. काळे तीळ असतील तर काळे तीळ मिक्स करा किंवा मग पांढरे तीळ असतील तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम करायचं आहे ते म्हणजे सूर्यदेवतेला अर्घ्य द्यायचं आहे. या दिवशी तुम्ही जर वर्षभर सूर्यदेवतेला अर्घ्य देत नसाल तरीही हरकत नाही, परंतु मकर संक्रांत आणि रथसप्तमी हे दोन दिवस इतके महत्त्वाचे आहे की या दिवशी आपण सूर्यदेवतेला अर्घ्य दिलंच पाहिजे. तर मग आपल्याला काय करायचं आहे, एक छोटासा कलश घ्यायचा आहे तांब्याचा, त्याच्यामध्ये थोडेसे चंदन, लाल फूल घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर तीळ घ्यायचे आहे आणि कापूर घ्यायचा आहे आणि या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला सूर्यदेवतेला अर्पण करायच्या आहे.
आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे या वस्तूंचं. तर पाण्यामध्ये या सर्व गोष्टी मिक्स करायच्या आणि सूर्यदेवतेला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देत असताना लक्षात ठेवा, हे जे पाणी आहे ते कुठेही खाली जाता कामा नये किंवा खाली पडता कामा नये. एकतर तुम्ही कशा पद्धतीने देऊ शकता, समजा कुणाच्या पायाखाली जाता कामा नये आणि त्याचबरोबर अर्घ्य देत असताना ते पाणी आपल्या अंगावरती सुद्धा उडणार नाही, याकडे सुद्धा आपल्याला विशेष लक्ष द्यायचं आहे. तर मग खाली एखादी कटोरी असते किंवा टोकर किंवा मग परात अशा टाईपमध्ये तुम्ही काहीतरी घ्या आणि त्याच्यामध्ये आपण हे सूर्याला अर्घ्य देत देत हे पाणी जे आहे ते टाकायचं आहे. नंतर हे पाणी आपण झाडांना टाकून देऊ शकतो. आणि जर असं नसेल, तुम्ही जर ओपन स्पेसमध्ये राहत असाल तर हरकत नाही, तुम्ही डिरेक्टली बाहेरच सूर्यदेवतेला अर्घ्य दिलं तर काहीच हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची आपल्याला पूजा करायची आहे. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवतेची रांगोळी जी आहे ती आपल्या जे तुळशीचं वृंदावन असतं तिथे रथसप्तमीची रांगोळी काढली जाते, म्हणजे सूर्यदेवतेची रांगोळी काढली जाते. याच्यामध्ये सूर्यदेवता आणि रथ या दोन्ही गोष्टींची रांगोळी काढली जाते. ती आपण तुळशीसमोरही काढू शकतो, आपल्या देवघरासमोरही काढू शकतो. त्याला हळदी कुंकू लावायचं आहे, हळदी कुंकू वाहायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. आणि त्याचबरोबर या दिवशी बाहेरच्या अंगणामध्ये दूध जे आहे ते बोळके जी मिळतात किंवा बोळके जे असतात, आपण संक्रांतीच्या वेळी जी बोळकी वापरली होती तर तशाच बोळक्यांमध्ये ही जी म्हणजे दूध जे आहे ते आटवलं जातं आणि याचा जो नैवेद्य तयार होतो किंवा हे जे आटवलेलं दूध असतं तर त्याचा नैवेद्य आपल्याला सूर्यदेवतेला या दिवशी दाखवायचा असतो. तर मग तुमच्याकडे आता जर बाहेर अंगणामध्ये चूल पेटवून आपण तर प्रत्येकजण हे करू शकत नाही, परंतु आपण गॅसवरती सुद्धा अशा पद्धतीने एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये दूध आटवायचं आहे आणि त्याचा जो नैवेद्य आहे तो सूर्यदेवतेला उद्या दाखवायचा आहे. जिथे तुम्ही रांगोळी काढलेली आहे तिथे सुद्धा हा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. आता रथसप्तमीच्या दिवशी हळदी कुंकवाचे कार्यक्रम आणि बोरन्हांचे कार्यक्रम आणि जे तिळगुळ देण्याचे घेण्याचे कार्यक्रम असतात तर हे सर्व कार्यक्रम संपत असतात. तर त्याच्यामुळे ज्याचे कुणाचे बोरन्हाण हळदी कुंकू राहिलेले असेल तर त्या लोकांनी आजच्या दिवशी किंवा मग उद्याच्या दिवशीसुद्धा तुम्ही हे बोरन्हाण हळदी कुंकू करू शकतात, परंतु त्याच्यानंतर आपल्याला हा चान्स मिळत नाही. आता बऱ्याच जणांच्या अशा पण कमेंट येतात की ताई आम्हाला आता महिन्याच्या शेवटी म्हणजे रथसप्तमीच्या अगोदर सुतक पडलेलं आहे तर मग आमचं हळदी कुंकू राहिलेलं आहे. काही हरकत नाही, तुम्ही पुढच्या वर्षी हळदी कुंकू केलं तरीसुद्धा चालेल, कारण प्रत्येक वेळ ही आपलीच असते असं नाही. बऱ्याच वेळा आपल्याला खूप साऱ्या सेवा करण्याची इच्छा असते आणि त्याच्यामध्ये आपल्याला सुतक येऊन जातं किंवा सुतक पडतं किंवा मग काहीतरी विटाळ वगैरे येतो आणि मग त्याच्यामुळे काही गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या राहून जातात. परंतु काहीही हरकत नाही, असं काही नसतं की आपल्याला ह्या वर्षी केलं नाही म्हणून काही होणार किंवा वाईट गोष्टी घडणार असं अजिबात नसतं.
तर त्याच्यामुळे तुम्ही पुढच्या वर्षीसुद्धा हे करू शकता. I hope की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल, माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.